पासवर्ड सूचण्याचा या सेल्फ हेल्प पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. नाशिक, दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस सायंकाळी मनोहर गार्डन येथे डॉक्टर सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त यांचे पासवर्ड सुचण्याचा या सेल्फ हेल्प पुस्तकाचा प्रकाशन सोहळा माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर व प्रिया कर्णिक यांच्या हस्ते पार पाडला. स्टेजवर पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव, पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उप आयुक्त श्रीमती मोनिका राऊत, नामांकित बिल्डर श्री दीपक चंदे, पुस्तकाचे लेखक डॉक्टर सीताराम कोल्हे व त्यांच्या पत्नी सौ वैशाली कोल्हे असे उपस्थित होते. या प्रसंगी A C P Shekhar Deshmukh, A C P Sandeep Mitke, A C P Ananda Wagh, सेवानिवृत्त ए सी पी श्रीकांत जावडे, सुदाम वाडके, नारायण न्याहाडदे, दिनेश बर्डेकर, पंढरीनाथ ढोकणे, पराग जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर अधिकारी, अंमलदार, डॉक्टर कोल्हे यांचे कुटुंबीय, मित्र, नातेवाईक तसेच प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. एखाद्या प्रसंगी मनात आलेला पहिला विचार म्हणजे सुचणं आणि त्यावर कृती करणे म्हणजे सुचण्याची परिपूर्ती होय. या संकल्पनेवर सोळा प्रकरणांचं अतिशय उपयुक्त असं, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी तसेच करिअरच्या टप्प्यातील विद्यार्थी, कुटुंबातील सदस्य, ज्येष्ठ नागरिक, महिला, मुली, नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणारे उद्योजक व उद्योजकांमध्ये प्रगती करू इच्छिणारे अशा सर्वांना हे पुस्तक उपयुक्त असल्याबाबत डॉक्टर कोल्हे यांनी सांगितले. या पुस्तकात पुस्तकाबद्दल माहिती देणारा पॉडकास्टचा क्यू आर कोड टाकण्यात आला आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.